नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली तीनशे ब्याऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसंच पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी आवक आलेली पस्तीस क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल.